नमस्कार. माझं नाव दीपक ईश्वरा कुरळपकर, राहणार कोल्हापूर. सध्या मी जॉबमुळं पुण्यात असतोय. कविता करायच्या अगोदर मी ह्या चित्राबद्दल थोडं बोलायचं म्हणतोय, कारण सकाळपासून बघतोय की सगळीजण बाकीच्या विषयावर बोलतात, पण माझी जी अपेक्षा होती या चित्रामागं किंवा उद्दिष्ट होतं त्याच्याबद्दल कोणच बोलत नाही. तर आपण तिरंगा बघताना त्याच्यात तीन रंग आहेत, अशोक चक्र आहे, पण ठराविक समाजांनी ते रंग वाटून घेतलेलं आहे. जसं की हिंदू म्हणतो आपण तथाकथित, त्यामध्ये आपण पण येतो, पण तरीसुद्धा त्याच्यात जे उच्चवर्णीय आहेत त्या भगव्या रंगाला तो आपला कलर म्हणतात. किंवा आंबेडकरी विचार चळवळीचे जो समाज आहे तो अशोक चक्राला आपला आपला चक्र समजतात, आणि जो हिरवा रंग आहे तो मुसलमान आपला रंग समजतात. मग तिरंगात आपला काय आहे? आपल्याला पण कशाचा तर स्वाभिमान वाटायला पाहिजे ना, आपला पण समाज राष्ट्राशी जोडला जायला पाहिजे ना. हा माझा उद्देश होता आणि त्याचा शोध माझा चालू होता. फक्त चिन्हच नाही तर बाकीचंही भरपूर आहे, मी ते लिहून आणलेलं आहे, थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतोय. मी आमच्या साहित्य संमेलनाचा लोगो म्हणून अशोक स्तंभ घडवणारा वडार निवडला, कारण या प्रतीकात आपल्या समाजाचा इतिहास, कर्तृत्व आणि स्वाभिमान एकत्र प्रतिबिंबित होतो. आपल्या देशात एक विचित्र वास्तव आहे, प्रत्येक जातीने आपल्या वाट्याचे महानायक ठरवले आहेत. सर्वजण म्हणतात की आम्ही जातीवादी नाही, पण आतून प्रत्येकाला सांगावंसं वाटतो हा आमचा महानायक आहे, आम्ही त्यांचे वारसदार आहोत. तेव्हा माझ्या मनात ही प्रश्न आला, आपले महानायक कोण, ज्यांच्याकडे पाहून आपल्यात स्वाभिमान निर्माण होईल अशी प्रेरणा देणारी व्यक्ती कोण? विचार केला तर आपल्या समाजात असे कित्येक अनामवीर आहेत ज्यांच्यामुळे आपल्यात स्वाभिमान जागृत होतो, जे आता आपण त्यांच्या नावानं पुरस्कार वगैरे वाटलो आणि भरपूर नावं आहेत अशी जे आपल्याला माहीतही नाहीत. पण नंतर लक्षात आलं, आपला समाजच एक महानायक आहे. कोणी कितीही आपला इतिहास अनुलेख केला तरी दगडं आपला इतिहास सांगतात. आणि एवढंच काय, शेमडं पोरगही सांगेल दगड फोडणारी आणि घडवणारी हात कोणती आणि जात कोणती. संत तुकाराम महाराज म्हणतात, पाथरवट पाषाण कोरी, तेणे साकार घडे विठ्ठल करी, दगडामाजी देव पाहे तेथे जीव नित्य राहे. दगडात देव निर्माण करणारा समाज आपला, देवाच्या रावळ्या बांधणारा समाज आपला, स्वराज्यासाठी किल्ले उभारणारा समाज आपला, घरातील ओटा पाटा वरवंटापासून राजवाड्यापर्यंत सर्व काही घडवणारा समाज आपला. इतकं सगळं घडवूनही आज आपण दुर्लक्षित राहिलो, निर्धन राहिलो. आज जे बिल्डर एका स्कीममधून करोडो रुपये कमवतात त्यांचं मूळ कौशल्य आपल्या पूर्वजांच्या हातात होतं.
आपल्या हातांनी बांधलेले दगड आज इतिहास सांगतात, पण त्या हातांची किंमत समाज विसरला आणि त्या हातांनी सम्राट अशोकाचा स्तंभ कोरला, जो आपल्या देशाचा राष्ट्रचिन्ह आहे. आपल्या माणसांनी कोरलेला अशोक स्तंभ आपल्या देशाचा राष्ट्रचिन्ह आहे. याहून मोठा अभिमान कुठला असणार आहे? संपूर्ण भारतात पसरलेले वडार, ओड, वड्ड समाजातील आपल्या पूर्वजांनी घडवलेला हा स्तंभ आज आपल्या राष्ट्राचं प्रतीक आहे. याचा आम्हाला अभिमान का नसावा? आज देशाची ओळख, राष्ट्राची ओळख जर दाखवायची झाली तर ती आपल्या समाजाच्या कलाकृतीतून दिसते. आपल्या पूर्वजांनी दगडांना प्राण दिला आणि त्या कलाकृतींनी भारताच्या इतिहासाला चेहरा दिला. म्हणूनच मी हा लोगो तयार केला, कारण यात फक्त स्वाभिमान नाही तर राष्ट्राभिमान आहे. हा लोगो आपल्याला आठवण करून देतो की आपला समाज फक्त दगड कोरत नाही तर इतिहास घडवत होता. जय शिवाजी, जय हिरोजी, जय वडार, देशाचा खरा शिल्पकार. त्याच्यावर मी एक कविता लिहिली होती. इथले दगडी वस्तू वास्तू विहिरी, इथले दगडी वस्तू वास्तू विहिरी, दुर्ग मंदिरे खाणी संस्कृती, म्हणजे वडार समाजाची बांधलेली आणि घडवलेली शिल्पाकृती. या महान राष्ट्राच्या दगडा मातीत वाहतो वडार समाजाचा श्वास. या महान राष्ट्राच्या दगडा मातीत वाहतो वडार समाजाचा श्वास. वाचता येतं का पहा रे माणसा, कष्टाने कोरलेला आमचा इतिहास. जरी घडवणाऱ्या हातांची आणि कष्टाची झाली तुम्हास विस्मृती, जगाला इतिहास खुणा काय दाखवाल? अरे जगाला इतिहास खुणा काय दाखवाल? दाखवा आमची कलाकृती, दाखवा आमची कलाकृती.